सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जो ट्विस्ट वाढलेला आहे, दीपक केसरकरांच्या विरोधात भाजपचे प्रदेश युवा मोर्चाचे विशाल परब यांनी बंड केलेला आहे. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली पाहायला मिळते आणि यामुळे निश्चितच भाजपसमोर आणि महायुतीसमोर एक मोठी डो डोकेदुखी वाढलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत विशाल परब आहेत. विशालजी, काय सांगाल? बंडखोरी केलेली आहे आणि मोठा प्रतिसाद मिळतोय आणि आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.
नमस्कार, मी आपल्या प्रसार माध्यम माध्यमातनं एकच सांगू इच्छितो, श्रीदेव पाटेकर उपरलकर आणि गणपती रायाचं आम्ही दर्शन घेतलं आहे आणि या ठिकाणी आमचं शहरामधील सावंतवाडी शहरमधील प्रचार यंत्रणा आणि प्रचार घर टू घर स्टिकर लावणे आणि लोकांपर्यंत आपलं चिन्ह कसं पोचेल हे पोचवण्याचं कार्य होत आहे.
भाजपने तुमची हकालपट्टी केलेली आहे सहा वर्षासाठी आणि अशा वेळी कुठेतरी दबाव तंत्राचा वापर होतो असं वाटतंय का आपल्याला?
मी पक्ष जिवंत ठेव जिवंत ठेवणारा व्यक्ती आहे. एक दिवस असा येईल की हा विशाल परबच संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष जिवंत ठेवणार, बाकी सर्व लोक सुपारी घेऊन या ठिकाणी पक्ष विकून ठेवतील.
दीपक केसरकरांसमोरचं कडवं आव्हान आहे. उबाठाचे राजन तेली पण उभे आहेत आणि अर्चना घारे. या चौरंगी लढतीकडे तुम्ही कशा दृष्टीने बघताय?
मी आजपर्यंत कुठल्याही उमेदवारावर टीका केली नाही आणि टीका करणारही नाही आणि समोरचे सर्व उमेदवार खूप दिग्गज आहेत. मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. मी पूर्ण आज या सावंतवाडी शहरातील प्रत्येक वॉर्डमधनं, प्रत्येक एरियातनं विशाल परब यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी जमलेली आहे.
रवींद्र चव्हाण काल जिल्ह्यात होते, आजही जिल्ह्यामध्ये आहेत आणि भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, यांचे भेटेगेटे घेत आहेत आणि जे तुमच्यासोबत जातील त्यांच्यावर कारवाईचा त्यांनी इशारा दिलेला आहे. एकंदर कसं बघताय?
माझे हे सर्व नेते यांना मी आदरणीय नेते म्हणतोय. मी त्यांच्यावर कोणतंही कॉमेंट्स करणार नाही आहे. मी प्रत्येकाला मान सन्मान आणि त्यांचे ते वरिष्ठ आहेत त्यांच्यावर मी कोणतंही भाष्य करणार नाही.
तुमची लढत नेमकी कोणाशी आहे, दीपक केसरकरांशी की उबाठाशी, राजन तेलीशी?
मी माझ्या कोणत्याही भाषणामध्ये किंवा कोणत्याही वक्तव्यामध्ये माझी लढाई कोणाशी आहे मी असं सांगितलेलंच नाही आहे. माझी लढाई आहे माझ्या तरुण मुलांसाठी, माझी लढाई आहे गोरगरीब जनतेसाठी. गोरगम गोरगरीब जनतेसाठी हा विशाल परब तळागाळातील लोकांपर्यंत पोचत आहे. आणि मी लढाई नाही, एक या सावंतवाडी मतदारसंघाचं डेव्हलपमेंट कसं होईल, आज बेकारी कशी दूर होईल, बेरोजगारी कशी दूर होईल, आरोग्याचे प्रश्न कसे सोडू शकतो, मी माझं नाणं किती खणखणीत आहे, मी काय माझ्या या मुलांसाठी तळागाळातील लोकांसाठी काय करू शकतो, हे लोकांपर्यंत पोचवण्याचं मी कार्य करत आहे. याला राजकारणात लढाई म्हणायची नाही असं या मताचा मी आहे, असं माझं मत आहे.
विशाल परब आगे बढ़ो, बंडखोरी का करायची वाटली? कारण तुम्ही थेट दीपक केसरकरांची बंडखोरी करताय, का बंडखोरी नेमकी करावीशी वाटली तुम्हाला?
याला बंडखोरी म्हणत नाही आहेत, प्रामाणिकपणा म्हणतायत. आज या मतदारसंघात आणि कोकणामध्ये जर पक्ष जिवंत ठेवायचं कार्य कोण करत असेल तर अजून एक महिन्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही पहा की आपला पक्ष कुठे असेल आणि कोण कुठे असेल. विशाल परब हा विश्वासाचा माणूस आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे.
हकलपट्टी झालेली आहे, जर विजयी झालात तर तुम्ही भाजपसोबत जाणार आहात का? काय भूमिका असेल?
आपणाला धन्यवाद. आपण प्रत्येक पत्रकार मला विजयी झालात नंतर आपण कुठे जाणार याचा अर्थ असा आहे की पत्रकार बंधूंना सुद्धा आज समजलेला आहे की विशाल परब यांचा विजय झालेला आहे.
शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये जे प्र प्रश्न घेऊन तुम्ही उतरतायत, कारण पंधरा वर्ष deepak kesarkar आमदार होते, उबाठाचे राजन तेलीने म्हटलेलं होतं की इथे विकास झालेला नाही, काय विजन असणार आहे तुमचं आणि कुठच्या मुद्द्यावर लढताय?
<clears throat> सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही गोवा या राज्याला लागून आहोत, परंतु आमच्याकडे आरोग्याच्या सुविधामध्ये परिस्थिती गंभीर आहे. आज एखादं ॲक्सिडंट झालं तरी बांबोळीला जाईपर्यंत एखादा रुग्ण दगावतो. या पलीकडे दुःखाची खेदाची गोष्ट कुठली नाही आहे. या संपूर्ण परिस परिस्थितीला बदलण्यासाठी हा विशाल परब सर्वसामान्यांचे जनतेचे प्रत्येक गोष्टी, प्रत्येक जनतेची मागणी मान्य करण्यासाठी माझ्यासारखा एक कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता लोकांच्यामध्ये आज उभा राहिलेलो आहे.
भाजपचा अंडरग्राऊंड सपोर्ट तुम्हाला मिळेल का वाटतंय आणि अंडर करंट निकाल असेल का?
विशाल परब हा सगळ्यांचा आवडता एक छोटासा कार्यकर्ता आहे. सर्व पक्षातील, सर्व धर्मातील, सर्व पंथातील भाजीवाला, फळवाला, अधिकारी, त्याप्रमाणे इतर सर्व प्रकारची लोकं ही विशाल परब यांच्यावरती प्रेम करतात. परंतु आज मला एवढंच सांगावंसं वाटतंय, या विशाल परबला जितका तुम्ही त्रास द्याल तितकी ही जनता पेटून उठेल. आणि मी एवढंच सांगतो, आज आपण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की या सावंतवाडी तळागाळातील जनता या ठिकाणी आलेली आहे. मी कोणालाही जबरदस्तीने बोलवलं नाही, प्रेमाने बोलवलं. सर्व मंडळी ही प्रेमापोटी आज या गणेश मंदिरामध्ये नारळ ठेवण्यासाठी आलेली आहे.
हे होतं आपल्यासोबत विशाल परब. कशा पद्धतीने जे आहे शक्तिप्रदर्शन केलेलं पाहायला मिळतंय. निश्चित सावंतवाडी मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार असलेले विशाल परब यांनी शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांच्यासह महायुतीची डोकेदुखी मात्र वाढवलेली पाहायला मिळतात. चौरंगी लढतीमध्ये दोन बंडखोर आहेत, अर्चना घारे जे शरदचंद्र पवार गटाचे आहेत यांनी बंडखोरी केलेली आहे आणि महायुतीतून भाजपचे विशाल परब यांनी केलेली बंडखोरी. निश्चितच सावंतवाडी ह्या तळकोकणातील मतदारसंघामध्ये रंगतदार लढत पाहायला मिळते. कॅमेरामॅन विधानसभा भरत केसरकर, Mumbai Tak, sindhudurg, सावंतवाडी.